आगामी येणाऱ्या सण उत्सव काळात अर्थात गणेश उत्सवात सामाजिक सलोखा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी. गणेश उत्सव काळात सार्वजनिक गणेश मंडळाला येणाऱ्या अडीअडचणी तसेच नागरिकांना प्रशासनाकडून असणाऱ्या अपेक्षा याबाबत चर्चा व्हावी. यासाठी सिन्नरमधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात शांतता समितीची बैठक पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नायब तहसीलदार सागर मुंदडा, वीज वितरणाचे सहाय्यक अभियंता राहुल कुटे व्यासपीठावर उपस्थित होते. गणपती बसवताना वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी मंडळानं घ्यावी. पार्किंगची व्यवस्था करणं ही मंडळाची जबाबदारी असून महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा कराव्यात. CCTV लावावा, जनरेटर ठेवावे. कर्णकर्कश आवाजात डीजे चालणार असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. सोशल मीडियावर वादग्रस्त मजकूर आला तर तो पुढे फॉरवर्ड न करता पोलिसांना कळवावे. सिन्नर शहराला ऐतिहासिक परंपरा आहे. सर्वच सण शांततेने व आनंदाने साजरे करण्याची परंपरा यापुढेही चालू ठेवा. दुसऱ्याच्या बहिणीचेही रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, याचं सर्वांनी भान ठेवा. सिन्नर शहरानं उत्सवामध्ये गुलालबंदीचा घेतलेला निर्णय अभिनंदनीय आहे. गणेश मूर्तीचे विसर्जन करताना दुर्घटना होणार नाही याची काळजी घ्यावी. डीजेच्या आवाजाची मर्यादा पाळावी. गणेश पेठेत गर्दी होणार नाही याचं नियोजन करावं. उत्सवासाठी वर्गणी स्वइच्छेने दिली पाहिजे. जबरदस्तीनं वर्गणी घेण्याचा प्रयत्न केल्यास ती खंडणी ठरते. असा कुणी प्रयत्न केल्यास त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी दिला. गणेश विसर्जन मिरवणुकीत लोखंडी गज पाईप वापरण्याऐवजी बांबू वापरावेत असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी भाजपाच्या सविता कोठुरकर, डॉक्टर श्यामसुंदर झळके, माजी नगरसेवक किरण मुत्र, सुरेश बलक, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विनायक सांगळे, राष्ट्रवादीचे राज्य सचिव राजाराम मुरकुटे, सगर विद्या प्रसारकचे संचालक दत्ता गोळेसर, दत्तात्रय डोंगरे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांच्यासह शहरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी, तालुक्यातील पोलीस पाटील उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचालन विनोद गोसावी यांनी केले, तर आभार अंकुश दराडे यांनी मानले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
गणेशोत्सवाच्या शांतता समितीची मीटिंग दरवर्षी अटेंड करतो किंवा यातले बरेच लोक दरवर्षी अटेंड करतात. काहींना इथे ते आपण कायमस्वरूपी करतो ना एखाद्या व्यक्तीला, हा तसं केलेलं आहे. तर थोडंसं त्याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे का आता नव्या नव्या पिढीमध्ये नवीन नवीन लोक ॲड होतात, नवीन नवीन पदाधिकारी येतात आणि त्या पदाधिकाऱ्यांना पण बोलवलं पाहिजे. शांतता मिटिंगच्या अनुषंगाने प्रत्येक मंडळाचा एक सदस्य इथं पाहिजे, तर तो मला आज दिसत नाही, कारण सिन्नर शहरातले सगळे मंडळ मी ओळखतो आणि इथं असलेल्या सगळ्या मंडळाच्या मुलांना पण मी ओळखतो. त्यामुळं नेमकी मंडळाचे जे एक एक सदस्य जर आला तर तुमचं काम सोपं होईल, शांततेचं काम सोपं होईल. आणि सिन्नर तसंही शांतच आहे आणि तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे हाताळतात आणि म्हणून तेही शांत राहील. माझी एकच विनंती आहे, रस्त्याचे खड्डे असो, नगरपालिकेचा विषय असो, पथदीपांचा विषय असो, ते सगळे तुम्ही माननीय तहसीलदार, नायब तहसीलदार आणि MSCBचे अधिकारी हा मार्ग सुरळीत करतील आणि कायदा आणि सुव्यवस्था उत्तम अशी राखण्याचं काम स्वतः PI साहेब इथे उत्तम करतील. त्यांना साथ देण्याची जबाबदारी आमची सर्व पदाधिकाऱ्यांची तसेच आमच्या सर्व पक्षांची ही राहील. आणि आम्ही सिन्नरच्या वतीने, पक्षांच्या वतीने सगळ्या मी ग्वाही देतो का आमच्याकडून कुठल्याही प्रकारची चूक किंवा वेगळं काही घडण्याचं आमच्याकडनं होणार नाही.
गणेशोत्सव आहे, पारंपरिक पद्धतीने अतिशय शांततेनं आणि चांगला व्हावा अशी आपली सर्वांची इच्छा असते. त्यासाठी आपण सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे साहेब, आपल्या सिन्नर नगरपालिकेच्या एरियामध्ये रस्त्यांना एवढे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्याचा प्रश्न 100% आपल्याला गणेशोत्सव काळामध्ये जाणवणार आहे. त्यासाठी आपण नगरपालिकेला विनंती करावी किंवा कुणाला जर एखादा ठेकेदार असेल त्याला तुर्तास तरी आपण मुरुम वगैरे टाकून ते खड्डे बुजवावे अशी मी कळकळीची विनंती करतो. त्याचबरोबर गणेशोत्सव काळात MSCB light जाणार नाही याची दक्षता घ्यावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारे गणेशोत्सवासारख्या चांगल्या उत्सवाला गालबोट लागणार नाही. यासाठी MSCBलाही पण विनंती आहे की रात्रीच्या वेळी लाईट जाता कामा नये. आणि दुसरं असं, मागच्या वर्षी मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं 3 बक्षिसं डिक्लेअर केले होते. 11,111 प्रथम गणेशोत्सव मंडळासाठी, दुसरं 7,777 आणि तिसरं 5,555. पहिलं बक्षीस nashiknews मित्र मंडळाला 11,111 आपण मागच्या वर्षी आम्ही हे केलं, त्यावेळी हे केलं होतं, ते त्याचं वितरण लवकरात लवकर करण्यात येईल. त्याचबरोबर दुसरं बक्षीस पंकज मोरे मित्र मंडळ आणि तिसरं बक्षीस नांदूर शंभोरे येथील गणेशोत्सव मित्र मंडळ यांना हे बक्षीस दिलेलं आहे. लवकरात लवकर एक 8-10 दिवसामध्ये आपला कार्यक्रम आहे राष्ट्रवादी जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्या बक्षिसाचं वितरण केलं जाईल. याही वर्षी अशाच पद्धतीने शांततेमध्ये जे गणेशोत्सव मंडळ अतिशय चांगला सजावट करतील आणि आदर्श अशी मिरवणूक करतील त्या गणेशोत्सव मंडळासाठी आपण पहिलं वर्ष 11,111, दुसरं 7,777 आणि तिसरं 5,555 राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या देण्यात येईल अशी मी सर्वांना ग्वाही देतो, थांबतो.
तर मुद्दा जो उपस्थित केला तो खूप महत्वाचा आहे. त्यांनी फक्त कार्यकर्त्यांनाच त्रास होतो नाचणारे असं नाहीये, तर गणपती विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी माता भगिनी आणि त्यांची लहान मुलं यांना घेऊन उभे असतात, तर लहान मुलांच्या नजरेवरती त्याचा विपरीत परिणाम झाल्याची अनेक उदाहरणं समाज माध्यमांवरती पण आलेली आहेत आणि वृत्तपत्रातून पण आलेली आहेत. त्यामुळे पोलीस खात्याला माझी विनंती आहे सर्वांच्या वतीने की त्यांनी थोडं जर कडक धोरण अनुसरलं तर मंडळ नक्की ऐकतील, कारण हा खूप समाज हिताचा मुद्दा आहे. दुसरा विषय असा की गणेश विसर्जनाच्या अखेरच्या दिवशीच विसर्जन होतं असं नाहीये. आपण जर गेल्या 3-4 वर्षापासून जर बघत असलो तर 8व्या दिवशी, 9व्या दिवशी, म्हणजे 7व्या, 8व्या आणि 9व्या या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गणेश विसर्जन मिरवणुका निघतात. आणि त्या मिरवणुकांकडे जर बघितलं तर त्यांच्याकडे लक्ष द्यायला म्हणजे काही काही पोलिसांची परवानगी काढतात की नाही याची पण शंका असते. त्यामुळे वाहतूक विस्कळीत होते. त्यानंतर जे मुलं नाचणारे असतात ते खूप अस्ताव्यस्त असतात, एकाच ठिकाणी तासनतास त्या ठिकाणी मिरवणूक थांबून राहते आणि गणपती बघायला आलेली मंडळी आणि एकूण बाजारपेठ सगळी विस्कळीत होऊन जाते. तर या संदर्भात सुद्धा जर काही नियोजन करता आलं पोलीस खात्याला तर ते कृपया करावं. नगरपालिकेचा महत्वाचा रोल आहे. कुणीतरी म्हणलं की निधी नाहीये म्हणून, तर निधी नाही असं म्हणता येणार नाही. गणेश विसर्जनासारख्या, गणेशोत्सवासारख्या महत्वाच्या उत्सवासाठी नगरपालिकेच्या अंदाजपत्रकामध्ये ती तरतूद ही आवश्यक केलेली असते आणि त्यांना विशेष निधीतून तो खर्च करता येतो. त्यामुळे गणेशोत्सव आनंदाने आणि सर्व नागरिकांच्या सोयी सुविधांयुक्त साजरा व्हायचा असेल तर नगरपालिकेला त्याला म्हणजे त्या गोष्टीपासून जबाबदारी ढकलता येणार नाही.
तर गणेश बाप्पांचे पण सर्वांचे हार्दिक अभिनंदन. तर आज हा जो एवढा मोठा उत्सव साजरा होतो आपल्या सिन्नरमध्ये, अजून आपल्या सिन्नरमध्ये कधीही गालबोट लागलेलं नाही आणि तसंच इथून पुढेही लागणार नाही याची आपण दक्षता द्यावी. आणि आपल्या ज्या सिन्नरचे गणेश पेठेतील किंवा बाहेरचे जे रस्ते आहेत ते खूप छोटे आहेत, तर मिरवणूक काढताना त्यांच्यामध्ये अंतर ठेवावं, जेणेकरून नाचताना मुलांना अडचण येणार नाही आणि मुलं सर्व जसे आनंद उत्सव राहतो, त्याच्यामुळे खूप चंद्राचेंगरी पण होते आणि खूप धक्काबुक्की करून वादात त्याचं रूपांतर होतं. त्यामुळे नेहमी गणपतीची मिरवणूक काढताना थोडंसं अंतर ठेवावं आणि सर्वांनाच असं मजा करता येईल आणि आनंद घेता येईल. तर आपला गणपती हा खूप आनंदाचा सण आहे, हा सर्वांनाच माहिती आहे, पण आपल्याला आनंद घेता यावा म्हणूनच आपला गणपती बाकी सर्वांनी सर्व सांगितलेलंच आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक ग्रामीण. SCN या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सिन्नर शहर आणि परिसरातील नागरिकांना, गणेश भक्तांना नम्र निवेदन करू इच्छितो की सिन्नर तालुका हा अतिशय ऐतिहासिक परंपरा असलेला, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला तालुका आहे आणि गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या उत्सवाच्या कालावधीमध्ये आजपर्यंत कुठलीही दुर्घटना किंवा कुठलाही वाईट प्रकार याच्यामध्ये घडलेला निदर्शनास आलेला नाही, तशा पद्धतीचं रेकॉर्ड नाही. तर इथून पुढच्या कालावधीमध्ये गणेशोत्सव, दुर्गा उत्सव किंवा येणारा कुठलाही सण अतिशय शांततेनं आणि सौहार्दाच्या माध्यमातून करावेत, साजरे करावेत असं मी पोलिसांच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो. याच्यामध्ये गणेशोत्सवाच्या साठी प्रामुख्यानं आपण ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करावी, धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी करावी, जेणेकरून आपल्याला वर्गणी गोळा करणं सुकर होईल. त्याच्यामध्ये वर्गणी हे स्वेच्छेनं दिलेली तिला वर्गणी म्हणतात. बळजबरीनं घेतलेली वर्गणी त्याला खंडणीचं स्वरूप येतं आणि अशा पद्धतीचं कुठलाही प्रकार होऊ नये. मूर्त्या ह्या पर्यावरणपूरक असाव्यात, फार उंच किंवा फार वजनदार मूर्ती नसाव्यात. आपण जे स्टेज बांधणार आहे ते रस्त्याला अडथळा न करणारं, त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंगची सुविधा असावी, महिला आणि मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था असावी, जेणेकरून त्या ठिकाणी छेडछाडीसारखे कुठलेही दुर्घटना किंवा प्रकार घडणार नाहीत. CCTV कॅमेराचे नियोजन असावं, लाईटची सुविधा MSCBच्या माध्यमातून घेतलेली असावी, त्या व्यवस्थित असावी, जेणेकरून शॉर्ट सर्किट किंवा एखाद्याला विजेचा धक्का लागण्यासारखे प्रकार होणार नाही. बांबूच्या साहाय्यानं ते शेड तयार केलेलं असावं. स्टीलचं शेड असेल तर त्याच्यामध्ये त्या वायरी कट होऊन दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोकाट प्राण्याकडून त्या मूर्तीची किंवा तिथल्या वस्तूंची नासधूस होऊ नये यासाठी त्या ठिकाणी 24 तास स्वयंसेवक नेमणं फार गरजेचं आहे. मूर्तीच्या आसपास परिसरात घाण राहणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्नशील असणं फार गरजेचं आहे. सुरक्षेच्या संदर्भानं मी आपल्याला सांगितलं की CCTV बरोबरच जनरेटरची सोय असणं गरजेचं आहे. अचानक वीज जाऊ शकते. आपण जे देखावे साजरे करणार आहोत, जशा पद्धतीची मूर्ती उभा करणार आहे, हे सगळं याच्यामध्ये कुठं बिभत्सपणा किंवा कुठल्याही जाती धर्माचा अवमान करण्याचा किंवा दोन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पद्धतीचे देखावे, मूर्ती किंवा बॅनर्स लावू नयेत. आपण जे देखावे करणार आहे त्याचं स्क्रिप्ट पोलिसांकडे आपण आगाऊ जमा करावं, जेणेकरून पोलिसांना त्याचा अभ्यास करून आपल्याला योग्य त्या सूचना देता येतील.
माझं आपल्या सर्वांना नम्र निवेदन राहील की याच्यामध्ये लहान शाळकरी मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आपण ठेवाव्या, जेणेकरून त्यांच्यामध्ये असणारे गुण त्या ठिकाणी वाढीस लागायला आपण मदत होऊ शकेल. ज्या वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत त्याच्यामध्ये निराधार महिलांसाठी किंवा निराधार मुलांसाठी असणाऱ्या संस्था आहेत त्यांच्यासाठी आपण देणगी किंवा कुठल्या सुविधा या वर्गणीच्या माध्यमातून देता आल्या तर फारच छान होणार आहे. ज्या मिरवणूक आपण काढणार आहे त्याच्यामध्ये वाहनांची RTO कडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. त्या मिरवणुकीमध्ये अवाढव्य DJ, अवाढव्य लेझर लाईटचा वापर करणं कायद्यानं चुकीचं आहे. त्यामुळं या गोष्टीवर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते आमच्याकडून. त्यामुळे अशा पद्धतीचा वापर आपण टाळावा. ज्या साऊंड सिस्टमचा आवाज मर्यादित ठेवावा, जेणेकरून वृद्ध लोक, गर्भवती महिला, लहान मुलं या लोकांना या डीजेचा, त्याच्या आवाजाचा, त्या लाईटच्या इफेक्टचा त्रास होणार नाही. याच्यामध्ये मद्य पिऊन मूर्तीजवळ येणारे, मद्य पिऊन या मिरवणुकीमध्ये येणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आपण सर्वांनी अशा पद्धतीनं एक समाजोपयोगी ठरणारा गणेशोत्सव साजरा करावा. शासनानं त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत बक्षीस ठेवलेलं आहे. त्या दृष्टीनंही आपण तयारी करावी, जेणेकरून आपल्या सिन्नरचं परिसराचं नाव त्या ठिकाणी मोठं होईल. मी आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या मनापासून भरभरून शुभेच्छा देतो. आपण सर्वजण मिळून अतिशय शांततेमध्ये हा उत्सव साजरा करूयात अशी खात्री बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.